स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही सांगितलं तर किती मार्ग आहेत. सो तुम्ही जर बिगिनिंग पासून सुरुवात केली, आयपीओ पासून तुम्ही अर्निंग करू शकता, इन्व्हेस्टमेंटद्वारे तुम्ही अर्निंग करू शकता, ॲज वेल ॲज तुम्ही ट्रेडिंगद्वारे अर्निंग करू शकता. तुमचं फ्युचर सिक्युअर करायचं असेल तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट लर्न करावीच लागेल. तुम्हाला डेली, वीकली, मंथली पैसे कमवायचे असेल तर तुम्हाला ट्रेडिंग करावीच लागेल. जर तुम्ही मला जे सांगितलं की हे पॉसिबल आहे का, राईट? हे पॉसिबल आहे का सरळ सोप्या ह्याच्यात की सर एखादा हजार कमवणे, दोन हजार कमवणे, तीन हजार कमवणे हे पॉसिबल आहे का? किती लोकांना वाटतं? किती लोकांना वाटतं? See, knowledge is the key. हा जो वे आहे तुम्ही समजून घेतला, तुम्ही स्वतः एज्युकेशन घेण्यास सुरुवात केली, तुम्ही समजून घेतला, तुम्ही स्वतः एज्युकेशन घेण्यास सुरुवात केली की ऑटोमॅटिकली ते होऊन जाईल. मी तुम्हाला पूर्ण रस्ता सांगणार आहे, तुम्ही ठरवायचंय, तुमची स्वतःची चॉईस आहे. तुमचा जवळचा कोणी असेल त्याच्याकडनं शिका, बुक्समधनं शिका, एनिवेअर तुम्हाला वाटतंय त्याच्याकडनं तुम्ही नॉलेज घेऊ शकता आणि विदाऊट नॉलेज स्टॉक मार्केटमध्ये येऊ नका, हे सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. बरोबर ना? राईट? येस. चला पुढच्या लेवलला घेऊन जातो तुम्हाला. ठीक आहे. एक trader कशा पद्धतीने त्याची जर्नी सुरू करतो ते समजावून सांगतो. पहिली जी जर्नी आपण समजून घेणार आहे ती आहे, मी तर तुम्हाला एंट्री एंट्री बद्दल सांगितलं, आता समजून घेऊया पोर्टफोलिओ बद्दल की कशा पद्धतीने तुम्ही तुमचं फ्युचर सिक्युअर करू शकतात इन्व्हेस्टमेंटद्वारे. इन्व्हेस्टमेंट आजकाल ना ट्रेडिंगला खूप प्रमोट केलं जातं मित्रांनो, पण फ्युचर सिक्युअर करायचं असेल ना तर तुम्हाला trading as well as investment ह्या दोन्हीही गोष्टी कराव्याच लागतील. एका बरोबर एक दोन्ही गोष्टी कराव्या लागतील ज्याच्याद्वारे तुम्ही तुमचं फ्युचर सिक्युअर करू शकतात. आता इन्व्हेस्टमेंट काय असतं? इन्व्हेस्टमेंट अशा पद्धतीचं असतं, right? So long term investment किंवा शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट या दोन गोष्टी तुम्ही सर्वांनी ऐकल्या असेल, पण ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंटचा प्रकार आहे that is passive इन्कमद्वारे होणारी इन्व्हेस्टमेंट आणि ऍक्टिव्ह इन्व्हेस्टमेंटद्वारे तुमचा पोर्टफोलिओ, तुमचं फ्युचर कसं सिक्युअर करतो हे दोन ते तीन टक्के लोकांना माहिती आहे. तेच मी आज तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे सरळ सोप्या सिंपल भाषेत. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय? सो दहा वीस वर्षांसाठी जी गुंतवणूक करून ठेवली जाते. फॉर एक्झाम्पल, मी आता छत्तीस वर्षांचा आहे, वीस वर्षांनी आज जितका एनर्जेटिक बोलतो आहे, फिफ्टी सिक्स इयर्सचा राहील, आज जितके काम करण्याची इच्छा आहे तेवढे असेल का? असेल का? बिलकुल पण नाही, राईट? पण त्यावेळी पैसे तर लागणारच आहे ना.
त्यावेळी आत्ता जर नाहीये, पण त्यावेळी पैसे तर लागणारच आहे. आणि जर हे पैसे लागणार आहे, तर आपल्याला ते अर्न करावेच लागतील की नाही? मग प्रत्येक जण प्रत्येकाच्या हिशोबाने कुणाकडे दहा हजार रुपये आहे, कुणाकडे पन्नास हजार रुपये आहे, कुणाकडे एक लाख रुपये आहे. असे वेगळे वेगळे ट्रेडर्स जे आहे, असे वेगळे वेगळे ट्रेडर्स जे आहेत, ते त्यांची गुंतवणूक राईट करतात. काही शेअर्स खरेदी करतात, जे आज नाही वीस वर्षांनी कामामध्ये येतील अशा पद्धतीने गुंतवणूक करतात. त्याच्यामध्ये काही शंभर रुपयांचे शेअर्स घेतील ज्याची किंमत असेल, काहींची दोनशे रुपये असेल, काहींची पाचशे रुपये असेल, असे शेअर्स घेतात आणि विचार करतात की मला ज्यावेळी याची गरज असेल त्यावेळी हा ग्रो झालेला असेल, हा एक हजाराचा झालेला असेल, हा दोन हजाराचा झालेला असेल, हा पाच हजाराचा झालेला असेल, मे बी त्यांची क्वांटिटी जास्त झालेली असेल. अशा विचाराने जी गुंतवणूक केली जाते, पुढच्या फ्युचरमध्ये वीस वर्षांनी, दहा वर्षांनी कामात यावे हे पडलेले पैसे, याला म्हणतात लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट, बरोबर? आता लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे ना, पुढच्या वीस वर्षांमध्ये जायचंय तर आपण मागच्या वीस वर्षांपासून काय करूया, मागच्या वीस वर्षांचा इतिहास घेऊया आणि तिथपर्यंत जाऊया पुढचं फ्युचर प्रिडिक्ट करण्यासाठी. जर मागच्या वीस वर्षांपूर्वी जर मी गेलो तर दोन हजार तीनच्या डिसेंबर महिन्यामध्ये आता जी निफ्टी फिफ्टी तेवीस चोवीस हजार चालू आहे मित्रांनो, ती होती फक्त अठराशे ऐंशीच्या दरम्यान, राईट? ती होती फक्त अठराशे ऐंशीच्या दरम्यान. अठराशे ऐंशीच्या दरम्यान जी निफ्टी फिफ्टी होती त्याच्या पुढच्या पाच वर्षांमध्ये म्हणजे दोन हजार आठच्या मार्केट फॉलमध्ये डिसेंबरमध्ये ती होती तीन हजाराच्या दरम्यान. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या पाच वर्षांनी ती झाली डिसेंबर दोन हजार तेरा मध्ये सहा हजार. दोन हजार अठरा मध्ये ही निफ्टी फिफ्टी झाली होती दहा हजाराच्या दरम्यान. दोन हजार अठरा पासून मी ट्रेडिंग करत नसेल पण मार्केट माहिती आहे सर, असं कोण कोण आहे? ऐकून आहे सर, मार्केट मी ना ऐकून आहे, मी ट्रेडिंग नाही केली, इन्व्हेस्टमेंट नाही केली, पण शेअर मार्केट बद्दल माहिती आहे, किंवा मी केली पण इन्व्हेस्टमेंट पण केली, ट्रेडिंग पण, असे लोक आहेत. जर मित्रांनो मागच्या पाच वर्षांपूर्वी तुम्ही फक्त ऐकलेलं आहे, जे दहा हजार निफ्टी फिफ्टी होती ती पुढच्या पाच वर्षांमध्ये किती झाली माहितीये? एकवीस हजार सातशे. Can you imagine? एकवीस हजार सातशे, हंड्रेड पर्सेंट ग्रोथ झाली. मग आता विचार करा, मी आज जर तिच्यामध्ये गुंतवणूक केली, राईट, पुढच्या दहा वर्षामध्ये म्हणजे थर्टी थ्री मध्ये किती असेल? थर्टी थ्री मध्ये ही निफ्टी फिफ्टी किती असेल?
राईट? किती असेल? अभिषेक सर म्हणतायत सत्तर हजार, चाळीस हजार, पंचेचाळीस हजार, पंच्याहत्तर हजार आणि फॉर्टी थ्री मध्ये, राईट, त्रेचाळीस मध्ये किती असेल? है ना, मे बी सत्तर ऐंशी हजार, sixty thousand, right, fifty thousand, एक लाख. जसं तुम्ही म्हणतायत, ज्या पद्धतीने मार्केट ग्रो होईल त्या पद्धतीने ते पुढच्या लेवलवर जात असणार आहे, स्टेप बाय स्टेप पुढच्या लेवलवरती जात असणार आहे, स्टेप बाय स्टेप, राईट. आणि मला सांगा, आज जर आपण गुंतवणूक केली आणि ही निफ्टी फिफ्टी तुम्ही म्हणतायत एक लाख, पण पन्नास हजार जरी झाली तरी आपला फायदा होईल का? राईट, शंभर टक्के फायदा होईल. आणि मग वीस वर्षांनी ज्यावेळी माझ्यामध्ये ताकद नाही राहणार, माझे पैसे माझ्या कामात येतील का? या हिशोबाने केले जाते फ्युचर इन्व्हेस्टमेंट. या हिशोबाने केले जाते फ्युचर इन्व्हेस्टमेंट. त्याचा फायदा काय होतो? फॉर एक्झाम्पल समजून घ्या, राईट. बेनिफिट्स काय काय होतात? आपल्या फॅमिलीचं फ्युचर सिक्युअर होऊ शकतो, ॲज वेल ॲज याचा जो पॅसिव्ह इन्कम आहे, बोनस डिव्हिडंड स्प्लिटद्वारे पूर्णपणे तुम्ही फायनान्शियली फ्री होऊ शकतात, ॲज वेल ॲज एक वेल्दी लाईफ जगू शकतात. इतकी पॉवरफुल असते इन्व्हेस्टमेंट. Can you imagine? कसं काय तेही तुम्हाला सर्वांना समजावून सांगतो. जर तुम्हाला योग्य नॉलेज असेल तर कशा पद्धतीने हे पॅसिव्ह इन्कम, एक एक उदाहरण घेतो आणि त्याला आणखीन पुढे खूप सारे उदाहरणं लावतो ज्याच्याद्वारे तुम्हाला समजून सांगेल. मला सांगा, सोपा प्रश्न, सकाळी अ, सात पासनं तयारी करायची, नऊला ऑफिसला जायचं, संध्याकाळी सात वाजेपर्यंत जॉब करायचा, परत नऊ दहा वाजेला घरी यायचं. लाईफचे बारा बारा चौदा चौदा तास द्यायचे या फॅमिलीच्या सिक्युअर फ्युचरसाठी. Yes or no? Yes or no? तुम्हाला वाटतंय का आपण त्यांना एक वेल्दी लाईफ देऊ शकूया, फायनान्शियली फ्रीडम देऊ शकतोय जे आपण करतोय त्याच्याद्वारे? राईट?
नाही. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर तुम्ही गुंतवणूक सुद्धा लर्न केली पाहिजे. फायनान्स लर्न करा. फक्त share market नाही, जितकीही मार्ग आहे ज्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे ते प्रत्येक गोष्ट तुम्ही लर्न केली पाहिजे. ॲज सिम्पल ॲज that. सोपं. हे बघा, मी समजावून सांगतो बेनिफिट. जसं की ना आत्ता ज्या पद्धतीने मार्केट चालू आहे, राईट, पुढच्या पाच ते दहा वर्षात कशाचं युग येताना दिसतंय तुम्हाला? पुढच्या पाच ते दहा वर्षांमध्ये कशाचं युग येताना तुम्हाला सर्वांना दिसतं आहे? तुम्ही मला सांगा. तुमच्या आजूबाजूला जो बदलाव तुम्ही बघतायत, नितीन सर म्हणतायत electric, I T, green, A I, A I, A I, A I बद्दल सगळे बोलतायत आणि इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स बद्दल बोलतायत, ए आय बद्दल बोलतायत, राईट, डिजिटल बद्दल बोलतायत. एकदम परफेक्ट, एकदम बरोबर सांगतायत तुम्ही. सोलर एनर्जी सुद्धा एकदम परफेक्ट आहे. बरं, याच्यातलं आपल्याला नोन असलेलं, कारण प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं आपल्याकडे एक गाडी असावी, टू व्हीलर असावी, फोर व्हीलर असावी, राईट. त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. ईव्ही, मला असं सांगा की इलेक्ट्रॉनिक व्हेकल तयार करणाऱ्या टॉप कंपन्या ज्यांचा शेअर मार्केटमध्ये शेअर आहे, कोणत्या कोणत्या सांगा? कोणते कोणते? एकदम बढिया, है ना? टाटा मोटर्स, एकदम बरोबर. Mahindra and Mahindra, T V S, Bajaj, yes or no? Perfect, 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 perfect. ज्या कंपनीचे शेअर्स आहेत आणि ती कंपनी सुद्धा काम करते. मागच्या तीन वर्षांमध्ये या कंपनीचे शेअर्स तुम्ही उचला आणि बघा ग्रोथ कशी चालली आहे, ग्रोथ कशी चालली आहे. आता ज्यावेळी ही कंपनी टॉपला जाऊन पोहोचेल आणि प्रत्येक घरामध्ये एक इलेक्ट्रॉनिक व्हेकल येईल, त्यावेळी आपण त्याचे शेअर्स खरेदी कराल. Yes or no? आणि जसं तुम्ही शेअर्स खरेदी कराल तो खायला खाली यायला लागेल. ज्यावेळी डिमांड होती त्या प्रोडक्टची, ते विकल्या जाते, तशी फायनान्शियल त्याचे ग्रो होत आहेत. आता कोणी घेत नाहीये. तीनशे चारशे रुपयांच्या दरम्यान होता टाटा मोटर्स, जाऊन बघा हजार बाराशे रुपये क्रॉस करून मोकळा झालेला आहे within this three years only.
तुम्ही महिंद्रा अँड महिंद्रा बघा, हे टीव्हीएस पण बघा आणि बाकीचे सगळे याच्याशी रिलेटेड कंपन्या बघा कुठे जाऊन पोहोचलेल्या आहे. जर आपल्याला माहिती आहे आपल्या आजूबाजूला काय चालू आहे. इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स दिसतायत. पहिले विचार होता बॅटरीवरती चालणाऱ्या गाड्या येतील असा विचार होता. त्यावेळी कोणी शेअर्स घेतलेले नाही. पण तुमच्या डोळ्यासमोर त्यावेळी त्या दिसतायत, त्या वर्क होत आहेत, त्या चालतायत, त्यावेळी त्याचे शेअर्स कधीही घेतलेले बरे होते. जे नाही घेतले, राईट. अशा पद्धतीने याचा उपयोग काय होतो ना ते मी तुम्हाला सर्वांना समजून सांगतोय की कशा पद्धतीने, राईट, कशा पद्धतीने तुमची सुरुवात होते आणि काय गडबड होते, काय केलं पाहिजे ऍक्च्युली फ्युचर सिक्युअर करण्यासाठी. बऱ्याच लोकांना माहिती नसतं, ते समजावून सांगतो, राईट. सो सरळ सोप्या सिंपल भाषेमध्ये जर तुम्ही बघाल ना, आत्ता जसं ए आय बद्दल बोललं जाते ना, आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल बोललं जाते, तसं नाईन्टीज मध्ये एक एक्झाम्पल साठी घेतोय. नाईन्टीज आणि दोन हजार मध्ये बोललं जायचं I T is the future, बरोबर ना? I T future आहे, I T future आहे, आय टीच फ्युचर आहे, आय टीच फ्युचर आहे असं म्हटलं जायचं. आणि या I T futures मध्ये जर तुम्ही आय टीच्या कुठल्याही एखाद्या सुंदर कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली असती त्यावेळी काय फायदा होतो, जसं त्यावेळी काही लोकांनी इन्फोसिस मध्ये केली होती ते समजावून सांगतो आणि त्याच्याद्वारे तुम्हाला खूप सारे एक्झाम्पल देतो फ्युचर कशा पद्धतीने stock market सिक्युअर करतं त्याच्याबद्दलचं, राईट. सो इन्फोसिस मध्ये ज्यावेळी इन्फोसिसचा आयपीओ आला होता त्यावेळी त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जर तुम्ही दहा हजार रुपये त्याच्यामध्ये गुंतवणूक केली असती तर पंच्याण्णव रुपयांचा एक शेअर होता. कितीचा होता? पंच्याण्णव रुपयांचा एक शेअर होता. तर आपल्याला शंभरच्या आसपास शेअर्स मिळाले असते. ग्लोबल रिसर्च आहे, तुम्ही गुगल करू शकता, तुम्ही शोधू शकता, काहीच याच्यामध्ये नाही आहे की हे तुम्हाला भेटून जाईल, इझिली अवेलेबल आहे, राईट. त्याच्यामध्ये जे मी तुम्हाला सांगितलं ना बोनस स्प्लिट्सद्वारे कसं आपला फायदा होतो. चौऱ्याण्णव मध्ये कंपनीने बोनस दिला, एकावर एक शेअर फ्री. शंभर होते, शंभरवर शंभर फ्री मिळाले, आपली क्वांटिटी झाली दोनशे. सत्त्याण्णव मध्ये परत कंपनीने बोनस दिला, एकावर एक फ्री, एकावर एक फ्री, दोनशे होते, दोनशेवर दोनशे फ्री झाले, चारशे झाले. परत एकदा नव्याण्णव मध्ये बोनस मिळाला, एकावर एक फ्री, आठशे झाले. कंपनी स्प्लिट झाली, बोनस दिला थ्री टू वन, परत बोनस, परत बोनस, स्प्लिट करत करत दोन हजार एकवीस पर्यंत, दोन हजार अठरा दोन हजार एकवीस पर्यंत जे शंभर शेअर्स होते ना मित्रांनो, त्याची क्वांटिटी झाली एक lakh plus shares. Can you imagine? एक लाख प्लस शेअर्स झाले, राईट. आणि त्या प्रत्येक शेअरची ज्याची पंच्याण्णव रुपये किंमत होती ना, त्याची झाली पंधराशे रुपये प्लस पर शेअर.
आपल्या दहा हजाराची जी गुंतवणूक होती ती जाऊन पोहोचली जवळजवळ पंधरा करोड रुपये प्लस दहा हजाराचे. इतकी पॉवर आहे. जर तुम्ही योग्य इन्व्हेस्टमेंट केलं तर या स्टॉक मार्केटमध्ये बावीस लाख रुपयांचा तर फक्त डिव्हिडंडच आला, राईट? सो ज्यावेळी मी विप्रो किंवा इन्फोसिस बद्दल सर्वांना सांगतो, सर म्हणतात सगळे, सर हे दोन तीनच कंपन्या आहेत ज्यांनी असं केलेलं आहे, असं नाहीये. मग आता नेक्स्ट इन्फोसिस आम्ही कुठनं शोधायचा, नेक्स्ट हे कुठनं शोधायचं, नेक्स्ट हे कुठनं शोधायचं वगैरे वगैरे. आणि सगळे लोक इन्फोसिस बद्दल बोलतात वगैरे वगैरे. पण हे एक्झाम्पल म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं मित्रांनो, एक रिसर्च डेटा तुमच्याशी शेअर करतो आणि मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही अवेअर जरी असाल आजूबाजूला काय चालू आहे, ते लाईफ कशी चेंज होते. मागच्या दहा वर्षांपासनं, राईट, मागच्या पाच ते दहा वर्षांपासनं मी काही कंपनीचे नाव घेतोय, त्यांना तुम्ही ओळखतात की नाही, येस ऑर नो टाका. ठीक आहे, राईट, येस ऑर नो टाका, सिंपल. हे बघा, Bajaj Finance, Bajaj Finserv, yes or no टाका. Berger Paint, Eicher Motor, Havells India, Shree Cement, Britannia, right. दहा वर्ष दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस तर त्यांचा ग्राफ आहे, ग्लोबल रिसर्च डेटा आहे, गुगल वरतून तुम्ही काढू शकता, चार्ट बघून तुम्ही स्वतः काढू शकता, ॲज सिम्पल ॲज that. पण मित्रांनो जर मी त्याला बघितलं दहा वर्षांपूर्वी हा बजाज फायनान्स दोन हजार अकरा मध्ये किती होता? सदुसष्ट रुपयांना होता, जो त्याच्या पुढच्या दहा वर्षांमध्ये जाऊन पोहोचला सहा हजार चारशे पेक्षा जास्त. बजाज फिन्सर्व जो चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा होता, चौदा हजार रुपये पर शेअर जाऊन पोहोचला. बर्जर पेंट सदोतीस रुपयांचा आठशे पंधरा रुपये जाऊन पोहोचला. आयशर मोटर ट्रान्सपोर्ट किंग एकशे छत्तीस चा जाऊन पोहोचला, दोनशे पंचा दोन हजार प्लस जाऊन पोहोचला. हॅवल्स इंडिया अडुसष्ट रुपयाचा बाराशे रुपये झाला. बरं नाही काही ब्रिटानियाचे बिस्किट तर खातोय ना मागच्या पाच दहा वर्षांपासून, येस ऑर नो? दोनशे छत्तीस रुपये पर शेअर असलेला छत्तीसशे रुपये झाला दहा वर्षांमध्ये. असं एक एक्झाम्पल नाही विप्रो, एक एक्झाम्पल नाही इन्फोसिस. तुमच्या बाजूला दैनंदिन जीवनामध्ये ज्या कंपनी पीक पकडतायत, जोर पकडताय, ज्यांची वस्तू कायम आपल्याला लागणार आहे, अशा वस्तू अशा तुम्ही कंपनी बघा. जसं पिडिलाइट इंडस्ट्रीज असेल, एस सी एल टेक्नॉलॉजी असेल, अरबिंदो फार्मास्युटिकल असेल, टोरंट फार्मा असेल, Asian Paint, Titan company, Kotak Mahindra, Tech Mahindra, Hindustan Unilever, H D F C bank, हे सगळ्या कंपन्या तुमच्या समोरच्या आहेत. मागच्या दहा वर्षांमध्ये या लेवलवरती ग्रो झालेल्या आहे. याच्यापैकी कुठली एक कंपनी, बजाज फायनान्स सदुसष्ट रुपये पर शेअर होता, सदुसष्ट रुपये पर शेअर होता. एक शंभर घेण्यासाठी मला लागले असते सहा हजार सातशे रुपये फक्त. Yes or no?
सहा हजार सातशे रुपये लागले असते मित्रांनो आणि तो ग्रो झाला सहा हजार चारशे पर शेअर. माझ्याकडे शंभर क्वांटिटी जरी असती तरी सदुसष्टचे म्हणजे सात हजाराचे जवळजवळ सहा लाख रुपये झाले असते. Yes or no? Within ten years. इतकी पॉवर आहे. आता नेक्स्ट टेन इयर्स मध्ये, त्याच्या पुढच्या दहा वर्षांमध्ये, आपण वीस वर्षांचा विचार करतोय, हे मार्केट कुठे जाईल? मला सांगा, अशा दोन चार कंपन्या अशा दोन चार कंपन्या ज्यांच्यासाठी आपण पुढचं फ्युचर सिक्युअर करण्यासाठी टाकल्या, या लिस्ट मधल्या दोन तीन कंपन्यांनी जरी असं आपल्याला रिझल्ट दिलं, माझं फ्युचर सिक्युअर होईल की नाही? Yes or no? माझं फ्युचर सिक्युअर होईल की नाही? येस, हंड्रेड पर्सेंट माझं फ्युचर सिक्युअर होईल. जर मला कळालं की राईट इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने केली जाते आणि राईट इन्व्हेस्टमेंट शिवाय, लर्निंग शिवाय पर्याय नाही मित्रांनो. काय लर्न करायचं तेही मी तुम्हाला समजून सांगणार आहे, राईट? काय लर्न करायचं तेही समजून सांगणार आहे. पण जर तुम्ही ते योग्य पद्धतीने लर्न केलं तर तुमचे रिटर्न्स इतक्या वरच्या लेवलवरती जाऊ शकतात. तुम्हाला माहिती असेल, राईट? जशी आमची रिसर्च आम्ही शेअर करत असतो, तुम्हाला नॉलेज असेल की नेमकं करायचं काय असतं, पोर्टफोलिओ बिल्डिंग काय आहे, राईट स्टॉक पिक कसे करायचे, राईट? पूर्ण माहिती असली पाहिजे की पोर्टफोलिओ बिल्डिंग कशी करतात, चांगला स्टॉक पिक कसा करायचा, मार्केटची राईट एंट्री एक्झिट कशी ठरवायची, त्याच्यानंतर मार्केटचे ओव्हरब्रॉट ओव्हरसोल्ड झोन कसे ओळखायचे, टर्निंग पॉइंट्स ऑफ मार्केट म्हणजे वाढणारं मार्केट कुठनं खाली येऊ शकतो आणि पडणारं मार्केट कुठनं वरती जाऊ शकतो, हे झोन्स कसे मार्क करायचे, जे मी तुम्हाला सुरुवातीला समजून सांगितलं तुम्ही कुठे एंटर करतात, हे झोन्स कसे माहिती करायचे, फ्युचरचा विचार करून पोझिशनल व्ह्यू, जसं आपण आता विचार केला दहा वर्षात तुम्ही मला सांगितलं सर ए आय येऊ शकतो, सर आम्हाला इलेक्ट्रॉनिक व्हेकल येताना दिसत आहे, डिजिटलायझेशन येताना दिसत आहेत मला, हे सगळं असताना जर तुम्ही या सगळ्या कंपनी पिक केल्या आणि त्याला डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ कॉन्सेप्टद्वारे तुम्ही जर त्याला समजून घेण्यास सुरुवात झाली तर तुम्ही एक सक्सेसफुल trader बनू शकता.